समाजाला माणुसकीची शिकवण देणारे थोर समाजसुधारक राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या प्रतिमेची केज तालुक्यातील सातेफळ येथे विटंबना करण्यात आली असून या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत असून या घटनेसंदर्भात संत भगवान बाबा यांच्या भक्तांनी पाटोदा पोलीस निरीक्षक जाधव साहेब यांना निवेदन सादर करत समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच सोशल मीडियावर फेक अकाउंटच्या माध्यमातून सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करण्यात येत असून अशा अकाउंटवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी पाटोदा तालुक्यातील संत भगवान बाबा यांचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सातेफळ, तालुका केज येथे राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या फोटोची जी विटंबना झालेली आहे, या संदर्भात आज शेकडोच्या संख्येने समाजबांधवातील तरुण नवयुवक या ठिकाणी येऊन पोलीस निरीक्षक जाधवसाहेब यांना एक तक्रार या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे की अशा समाजकंटकावर तातडीने कडक कार्यवाही करून योग्य ती दखल घेण्यात यावी. यामुळे बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक विषमता आणि एक वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न गेल्या काही वर्षापासून या बीड जिल्ह्यामध्ये होत आहे. याला वेळीच पायबंद घातला पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये फेक अकाउंटच्या माध्यमातून सोशल मीडियामध्ये फार मोठ्या प्रमाणात ट्रेंड होत असलेल्या गोष्टी सायबर क्राईम ब्रांचकडून या रोखण्यात याव्यात, अशा प्रकारची सुद्धा मागणी सर्व युवकांच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस निरीक्षक जाधव साहेब यांना पोलीस स्टेशन पाटोदा येथे आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे.